Come, oh. huh? No. You no. You no yes, not. yes, yes, that's true. It's bleeding. It's bleeding? नमस्कार मी पूर्वा वेलकम टू माय इन निरोप मी आणि निया रिसेंटली ब्लूबेरी पिकिंग करून आलेलो हो आहोत मला आज ब्लूबेरी कप केक बनवायचा आहे थोडे ब्लूबेरीज आमचे ऑलरेडी खाऊन झालेले आहेत एक डबा भरून ते ब्लूबेरीज निघालेले आहेत तर नियाला सुट्टी आहेत आणि ती म्हणते की मला सुद्धा हेल्प करायचं आहे तर आज निया आणि मी दोघी जण मिळून ब्लूबेरी कपकेक बनणार आहोत मला बघूया आजच्या ब्लॉग मध्ये आमचा ब्लूबेरी कप सक्सेसफुल होतो का नाही

You can have two muffins. Mm, like, not in one day. Huh? Because that's not good. Okay. So, anytime you want. How probably. many muffins you are going to bake? Okay. Next thing. Keep it aside now. This is ready. First of all, one cup milk. One cup milk. I will pour. You just. I will pour in this. Here, it. two times. Here, half cup, sir. two cup. What's next? Half cup oil. Half cup oil. Enough half, enough. I can half, half, half full barrel of Full barrel of it. Half cup oil. Wait. Look soft. Look soft. It's not it soft. no. Hmm. Next we is need to 2 tablespoons curd. Spoon. It's okay. It's okay. <laughs> and vanilla extract. Vanilla, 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 vanilla. Yes, it is. Can okay. I mix? Yes, mix it. It's making color. Yeah. I think it's a lot. This is the next step? Um, We have to add sugar now. Nah? Sugar. How nah. sugar? How sugar? Mm -hmm. One cup. One cup. Apa yang 3/4 cup adalah sugar. No, yes. Sugary, sugary, sugary. Now it's more sugary. <laughs> more sugary. It's going to eye in my eye. Snow pony, oh, very nice. थोडस होत काय काय थोडस शुगर राहिल आणायचं घे ना शुगर नाही सॉरी सॉरी सॉल्ट सॉल्ट पिंच सॉल्ट किती छान मदत करायला लागले मला निया हा? आज तिला सगळं माहिती झालंय घरात कुठं कुठे काय काय ठेवलंय होय ना बाळा Oh, pinch pinch ah. it will be salty <laughs> not, not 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 so much okay no. I guess it's a salty muffin no, no, salty, salty blueberry muffin I guess now it's time to put um, Flour flour Dish flour <laughs> आपण साईडला ठेवूया वन अँड वन फोर्थ कप ऑफ फ्लॉवर आय डोंट नो आय गोइंग टू बी कम कसे होणार आहेत माहित नाही मला तीस जण मी या चांगलं झालं नाही तर किती झाले तू झाले ना Three Four and last time five. This is five. Fourth cup, one fourth teaspoon baking soda, half teaspoon baking powder. Almost everything is ready. Oh wow! Really glad.

<laughs> I kept on this stuff. Yeah, I see. No, it's not written. I can see here. Ah! What? <laughs> One fell down. i say going to cut Oh my god. How does it look like? <gasps> it's like snow. It's snow. I think ओवन प्री हिट करायला ठेवलाय तोपर्यंत हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं बच्चा नाव एव्हरीथिंग इज रेडी ऑल द एनिमेंट तुला हे करायचं आहे हळूहळू जेंटली करायचं आहे कपकेक अनहेल्दी You like also unhealthy things. Not all. Yeah, all. I like paneer. But I don't like it. You eat lot of sweets. Then why are you pouring while doing that and putting that thing on my nose? <laughs> now we have to gently add blueberries butcher. Thum thum thum. Good bud good. No good No good but no thum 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 thumb thum thum. thum. thum, thum. <laughs> किती किसी घेतीलस तू दिवसातून माझ्या सांग कच्च आहे बाळ पोटात दुखेल हे असं बॅटर दिसत नाऊ द ओवन इज रेडी ऑलरेडी ते गोल्डन कलरचं चिवन आहे मी असे आजीव झाले आस मी हा सगळं करते आहे वन अरे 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 रे अरे अरे शॉपिंग समान लक्स लायक अव्हन लॅ बाहेरच येणार आहे वाटतं खूप जास्त झालं नाही या बेटर लेट्स बेक हे जे मोड आहे हे मी बेकिंगला वापरते बऱ्याच जणांना प्रश्न असतो तर हे दोन ग्रीड आणि हा फॅन 15 मिनिट्स ठेवलेला आहे सुरुवातीला आणि वन वन नाईन्टी डिग्रीला ठेवलेला आहे कारण माझा ओव्हन थोडा मोठा आहे आता मला ऑलरेडी क्लिनिंग करायला मदत करायला लागली आहे ब्ल्युबेरी कपकेक खायचा आहे त्यामुळे आज एवढी एनर्जी आलेली आहे मी याला मदत करायची मी आवडते की बाळ मी करते वा ठेव इट्स ब्लिडिंग इट्स नॉट ब्लिडिंग इट्स ऊझिंग फिफ्टीन मिनिट्स ठेवलेलं आणि परत टेन मिनिट्स एक्स्ट्रा ठेवलेला आहे म्हणजे ऑल टुगेदर ट्वेंटी इट्स डन छान झालं बघूया आता टेस्ट नंतर करूया थोडस थंड होऊ दे तू जेवती आहेस ना काय जेवती आहेस आज तू पनीर

डाउन पर एक पे प्लेट पर है व्हाट इट्स नॉट फेयर दैट ही इज कमिंग आउट हा व्लॉग मी इथंच संपवते ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि खूप जास्त शेअर करा सी यू इन द नेक्स्ट व्लॉग बाय